नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी स्वागत आहे. बघा आज काय घेतलं आहे, आज आहो कोबी घेतला आहे बघा, मस्तपैकी लांबडा लांबडा चिरून हा कोबी घेतला आहे. चला कोबीची भाजी तुम्ही कशी बनवता, अशा पद्धतीने जर बनवली तर भाजी नक्कीच तुम्ही कटाळाचं नाही खायची. हे बघा इथं घेतल्यात मिरच्या, लसूण टेचून घेतला आहे, कोथिंबीर घेतल्यात, हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात अगदी बारीक कट करून, आणि इथं घेतला आहे शेंगदाण्याचा कूट. मग चला भाजी तर करायला लागू आपण कोबीची. मग ही भाजी कशी बनवायची, आता ठेवली आहे कढई तापायला गॅसवर. यापूर्वी तुम्ही कधी केली का नाही अशा पद्धतीची ही भाजी, आणि खूप चवदार, अगदी नाही नाही म्हणणारे सुद्धा खाणार बरं का. चला आता इथं तेल टाकलं एक पळी. तेल बी एवढं जास्त काय टाकलं नाही, तुम्हाला जर तेल जास्त आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. जिरी मोहरीचा अगदी छान तडका बसला आहे बघा, मस्तपैकी जिरी मोहरी तडतडली. आता आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्त्याचा बी तडका अगदी छान तडतडून द्यायचा बरं का. मग टाकायच्यात मिरच्या आणि लसूण. आता दोन्ही हे चांगलं खमंग असं भाजून द्यायचं कलर येईपर्यंत. लसूण जर कोबीला असला तर कोबी अजूनच चांगलं लागते चवदार. आणि लसूण हा कधी बी टेचून घ्यायचं बरं का, अगदी छान म्हणतात ना त्याचा फ्लेवर अगदी मस्त उतरतो. आता इथं टाकले चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ टाकायचं, पूर्ण हलवून घ्यायचं. टाकायची मग हळद, थोडीशी हळद टाकायची, रंग बी अगदी छान येतो. घरची हळद आहे त्याच्यामुळं मी थोडीशी टाकली बघा, कलर किती आला. आणि मग टाकायचं आहे आपल्याला कोबी. कोबी टाकून घ्यायचा. आणि तुम्ही जर बारीक जर कांदा चिरला तर तो जास्त चव देणार नाही, असा लांबडा जर चिरला तर त्याची चव अगदी अगदी अप्रतिम लागते बघा. त्याच्यामुळं कधी बी कांदा लांबच चिरायचा. आणि इथं टाकली आहे हरभऱ्याची डाळ बघा, अगदी भिजवलेली डाळ आहे, मस्तपैकी टाकून द्यायची आता. आणि मग टाकायची कोथिंबीर. पहा आता हा कोबी काय सुंदर लागतोय, अप्रतिम. म्हणजे कोबीपासून आपण बरेच प्रकार करूया करतोय. आणि मी याच्या आधी तुम्हाला कोबीचे भरपूर प्रकार दाखवले. मग चाखायचा आहे हा आरबट चरबट शेंगदाण्याचा कूट. चला आता पूर्ण कोबी आपण हलवून घेऊया. हा पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे बघा, अगदी संपूर्ण याला तो शेंगदाण्याचा कूट आपला लागला पाहिजे. आणि त्याच्यात डाळ टाकली, वा अप्रतिम असा कोबी होतो. पाच एक मिनटं झाकण ठेवूया आणि झाकण पुन्हा आपण पाहूया. अगदी छान वाफेवर मस्तपैकी कोबी झालेला आहे. चला एकदा हलवून घेऊया. पाहू शकता किती सुंदर कोबीची भाजी झालेली आहे. आणि अशी गरम गरम कोबीच्या भाजीवर ताव मारायचा, अजूनच चवदार लागती. आणि अजूनही एक मिनटं जरा झाकण ठेवूया. एक मिनटाने आपण पुन्हा पाहूया.
दोन वेळा वाफ काढून घेतली. कोबीचा कांदा अगदी छान झालेला आहे बघा. आता पूर्ण आपण तो कांदा मिक्स करूया. पाहू शकता सुंदर असा कोबी झालेला आहे. मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. तुम्ही कुठून बोलताय, कोणत्या देशातून बोलताय तेही मला सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठं कुठं पोचला आहे. अगदी छान पद्धतीने ही कोबीची भाजी झालेली आहे बघा, मस्त. पाहू शकता किती सुंदर कोबी दिसतोय हा, अगदी कलरफुल. आणि त्याच्यात डाळ आणि शेंगदाण्याचा कूट, अरे वा अरे बापरे, मग तर लईच भारी. पाहू शकता किती सुंदर झाला आहे. चला मग उद्या आपण असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ मैत्रिणींनो. बाय.